llश्रेया मल्टीसर्विसेस अँड झेरॉक्स. तर मित्रांनो, या ठिकाणी सर्व प्रकारचे दस्ताने नोंदणीकृत तसेच लॉटरी करून मिळेल. तर या ठिकाणी जसं प्लाट आहे, जागा आहे, शेती आहे, जे प्लाटिंग वगैरे पण असाल किंवा दुकानाचे खरेदी विक्री असेल, खरेदी खत असेल, त्याच्यानंतर गहाणखत असेल, तर इतर जे काही पावत्या वगैरे पण असतील, बक्षीसपत्र असतील, वाटणीपत्र असतील, मृत्यूपत्र, त्याच्यानंतर stamp paper, data entry, release date, property search report, त्याच्यानंतर कॅम्प्युटर जॉब वर्कस आणि तसेच विवाह नोंदणी नोटीस हे आपल्याला या ठिकाणी सर्व प्रकारे योग्य दरात करून मिळेल. तर मित्रांनो, या ठिकाणी एक वेळेस अवश्य भेट द्या. तर llश्रेयस मल्टी सर्व्हिसेस अँड झेरॉक्स, तर या दुकानाचं उद्घाटन मोठ्या भव्य समारंभात झालेलं आहे. तर या ठिकाणी आपण एक वेळेस अवश्य भेट द्या. तर या ठिकाणी शशिकांत घेवंदे, जिल्हा सत्र न्यायालय बुलढाणा, तर यांचं कार्यालय आहे आणि हे जे कामं आहे, तर हे पूर्ण कामं हे यांच्याकडून आपल्याला योग्य दरात करून मिळेल. तर त्यासाठी जे शेतीचे खरेदी विक्री असेल किंवा प्लाटाची विक्री असेल किंवा दुकानाचे तुम्हाला दुकाने वगैरे घ्यायचे असेल तर त्याचे जे हे असेल, खरेदी विक्री असेल, तर ह्या सर्व प्रकारच्या खरेद्या इथे आपल्याला कमी दरामध्ये करून मिळतील. तर नक्कीच या ठिकाणी अवश्य एक वेळेस नक्की भेट द्या. तर या दुकानचा पत्ता आहे जिजामाता क्रीडा संकुलन, जैन ड्रायफ्रूट दुकानाच्या, म्हणजे दुकानाच्या वर, गाळा नंबर 15. तर या ठिकाणी तुम्ही एक वेळेस नक्की या आणि या ठिकाणी तुम्ही जर आलात तर नक्कीच तुम्हाला कमी दरामध्ये हे तुमचे जे खरेदी विक्री असेल किंवा गहाणखत असेल तर हे कमी याच्यामध्ये आणि कमी टायमामध्ये, म्हणजे तुम्हाला जास्त वेळसुद्धा लागणार नाही. तर त्यासाठी म्हणजे हे जे मल्टी सर्व्हिसेसचा हे जे आपण शॉप खोललेलं आहे, तर या ठिकाणी तुम्ही जर आलात तर तुमच्या वेळाची बचत पण होईल आणि तुम्हाला चांगली सर्व्हिस आम्ही देण्याचा प्रयत्न करू. तर नक्कीच क्रीडा संकुलन, जिजामाता क्रीडा संकुलन या ठिकाणी गाळा नंबर 15 बुलढाणा या ठिकाणी तुम्ही नक्की या आणि इथे तुम्ही आलात तर तुम्हाला तुमच्याप्रमाणे म्हणजे तुमच्या हिशोबाने तुमचं काम होऊन जाईल आणि तुम्हाला सुद्धा चांगली सर्व्हिस मिळेल. तसेच आपले जे मित्र असतील किंवा आपले जे काही नातेवाईक असतील यांनाही सुद्धा या दुकानाची तुम्ही माहिती द्या. श्रेयस मल्टी सर्व्हिसेस अँड झेरॉक्स, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला झेरॉक्स पण काढून मिळेल. तर नक्की एक वेळेस या दुकानाला भेट द्या आणि तुम्ही जर या दुकानाला भेट दिली तर नक्की तुमचं जे कमी वेळेमध्ये ते तुमचं जे काम आहे ते काम होईल. म्हणजे तुम्हाला इकडं म्हणजे जास्तीच्या चकरा तुम्हाला करण्याची काही जरूरत पडणार नाही. तर या दुकानाचं उद्घाटन झालेलं आहे, तर नक्की एक वेळेस भेट द्या. तर या ठिकाणी गायकवाड पण आहेत, हे सुद्धा त्याच दुकानामध्ये असतात. तर तेही सुद्धा म्हणजे आपले घेवंदे जर नसेल तर गायकवाड असतात. तर हे सुद्धा तुमचं काम आहे तर लवकरात लवकर म्हणजे करून देण्याचा प्रयत्न करतील. आणि तुम्ही या ठिकाणी जर आलात तर तुम्हाला जास्त चार्जेस पण देण्याची काम पडणार नाही आणि कमी खर्चामध्ये आणि कमी वेळामध्ये तुमचं काम होईल. तर त्यासाठी एक वेळेस तुम्ही भेट द्या. धन्यवाद. Thank you.
नमस्कार. जर आपल्या दुकानाची जाहिरात जर करायची असेल तर आपण लवकरात लवकर आमच्याशी संपर्क साधा. जाहिरात मिठाईचे दुकान, किराणा दुकान, कपड्याचे दुकान, सर्व प्रकारच्या जाहिराती स्वीकारल्या जातील. जाहिराती एकदम कमी खर्चामध्ये करून मिळेल, तर त्यासाठी आमच्या प्रोडक्शनशी संपर्क साधा. आम्ही आपली जाहिरात कमी खर्चामध्ये करू. त्यासाठी खाली दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क साधा. धन्यवाद.
ये बंडा. बंडा.
खाली बसतो, मस्त बसतो.
बंडू, बंडू.
बंटी, काढला का?
नाही, आता
कलर आताच करेल तो.
हा, ताई लावतात ना, हे यायचं उद्या.
ये. आपल्या व्हिडिओमध्ये आलं पाहिजे.
हे घे, भैया, तू घे ना. चालते. काय?
चव्हाण साहेब, यांचं उद्या.
बाजू इकडे ये, बेटा, इकडे ये.
दिसतंय, दिसतंय, दिसतंय.
थांबा, थांबा, थांबा.
थांबा.
ओके. पुढं बघ. हा.
इकडे बसा, पाहा.
इकडे बघा.
ए, चव्हाण साहेब.
ओके. हा.
बस तिथे खाली. बस.
तुम्ही देता?
ते आता काय म्हणतात, फराळाचं. ए,
खुशी, तू दे.
हा. खुशी, काय खुशी? नाही, नाही.
इकडची नाही.
काय बाई? खुशी तू दे, दे, तू दे. गुलदस्ता.
इकडे बाई. रीनाबाई, बसा तुम्ही मोबाईल.
नाही.
मोठी झाली काय ती?
Thank you.
हं.
चलो बच्चे कंपनी.
चला. हा? नाही, चिंटू कुठेतरी गेलाय आणि तो लड्डू आलता पण ते आता त्याच्या मित्राकडे गेला कुठेतरी.
हा काढ. थांबा थांबा. हा, अरे इकडं वाय, इकडं पाहा ना. इकडे या थोडं. असे होय ना, तिकडं त्याला हात लावा ना. अरे त्याला हात लावा ना.
इथे हात लावा ते बाई.
हे थांबा थांबा, गडबड करू नका.
चांगली काढा बा शूटिंग. सगळ्याला समजलं पाहिजे, चांगली काढा.
त्याचा पासवर्ड पाहिजे. ते माझी इच्छा झालेला आहे सोमवार.
बस धर दीदी, बस दादू, धर दीदी.
लावायचा का?
बाबा ही खूप लांब.
हो हो हो.
ते बाजू त्याच्या बाजू.
घे ना कचोरी खा, धर दीदी.
दादू, सांडशील पाणी.
दादू दादू काय करणार आहे?
आरामान आरामान.
दादू काय नाही बघ.
हा?
घे बाळा, घे.
अरे लावायचा होता.
दादा घे.
हां, असं काहीतरी बोला.
फराळ करा सारे जण. उद्घाटन झालं आता.
भैयाला सोन
चव्हाण साहेब,
यायला दोघांना दे ना हे कॅमेरामॅन.
नाश्ता करा, नाश्ता करा म्हटलं. हं? नाही नाही, जेवायचं काय ना काय एवढं जास्त होते.
पासवर्ड पाहिजे.
आई येईल नाही दिलं काय? अरे हा, उपास आहे, उपास आहे.
हा.
आम्हाला उपास आहे बा, बरोबर आहे. मला बी आहे ना, काय मला नाही नाही, उपास उपास.
घ्या ना, काय नाही होत, घ्या. समोर आलं ना आता.
ते हे काय म्हणतात गोड.
सोनपापडी खाऊ, सोनपापडी. हा, सोनपापडी खाऊ ना.
09988.
सोनपापडी चालते का उपासाला?
हा, चालते चालते.
हां, ते तर मैद्याची असती.
नाही नाही, मैदा कोण म्हणता मैद्याची राहते?
मग काय याची असती तर?
साखरच आहे नुसती ती.
हो, साखर काही बी नका,
नाही तर काय.
मैदा असतो त्याच्यामध्ये.
चांगलं आहे.
सोनपापडीमध्ये काय असतं म्हटलं?
साखर.
हां, आणि मग मैदा बी तर असतो ना त्यातमध्ये.
साखर असतील त्याच्यात. हा, मैदा साखर दोन्ही असते.
हां, मग ते सगळे मिक्स असते ना ते.
मिक्स असतं, गोड असतं, गोड.
हां, नाही वहिनी म्हणून राहिले की नाही फक्त साखरच असते.
नाही ना बाई.
हां, साखर थोडी असते.
तर चांगलं झालं का?
चांगलं झालं, चांगलं झालं.
बर बर बर, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद.
ठीक आहे. ते त्यांना सांगा की म्हणा ते सोनपापडी वगैरे खा, काय आहे चालते म्हणून.
हो, खा सोनपापडी वगैरे खा, गोड चालते.
भैयाला द्या म्हणा.
हा, भैयाला द्या, हिला बी द्या.
तुला कचोरी देऊ दादू? सांगा दादू खाऊन आला.
गोड द्या, गोड सोनपापडी.